या पाझर तलावामध्ये आता पाठीमागं पोकलेन उभं आहे आणि या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर मुरमाचा उत्खनन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. तुम्ही पाठीमागं पाहू शकता. आणि इथंच नाही तर ते समोर ज्या ज्या ठिकाणी मोठमोठे जे खड्डे पडलेले आहेत त्या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणावर मुरुम उपसा आणि वाहतूक झालेली आहे. वर एक बंधारा आहे, लघु पाटबंधारे तळ आहे, तिथे गेल्या वर्षी खूप मोठ्या प्रमाणावर उत्खनन झालं होतं. आणि या ठिकाणी देखील मोठ्या प्रमाणात ते आता इथं दिसणार नाही, कॅमेरा तिकडे फिरवला त्या ठिकाणी देखील उत्खनन सुरू आहे. आणि मला वाटतं वर काहीतरी मुरुमाची ठिकाणी लावलेली आहेत असं येताना दिसलं. तर यायचं कारण म्हणजे इथले जे बुचकेवाडीचे काही युवक आहेत ते युवकांनी आपल्याला संपर्क साधला होता आणि तुम्ही या आणि आमच्या बुचकेवाडी बांधारामध्ये गाळ काढायच्या नावाखाली कशा पद्धतीचा मुरुम उत्खनन करून त्याची काही लोक विक्री करतायत, त्याला पायबंद घाला अशा स्वरूपाची मागणी केली आहे. माझ्यासोबत इथले नागरिक आहेत संगम पवार म्हणून. पवार साहेब नमस्कार.
नमस्कार. आपण आता येथे उभे कुकडी पाटबंधारे विभाग क्रमांक 1 याचं पाझर बुचकेवाडी पाझर तलाव या ठिकाणी 2024ची प्रशासकीय मान्यता आहे गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार याच्या अंतर्गत गाळ काढण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. परंतु या ठिकाणी गाळ न काढता मोठ्या प्रमाणावर मुरम काढला जात आहे. मुरम काढू द्या, काढाय विषय आमचं काही दुमत नाही, परंतु हा मुरम काढून सावरगाव, चिंचोली किंवा येणेरे असेल पंचक्रोशीतील गावांना 800 ते 1000 रुपये प्रतिब्रास याप्रमाणे विक्री केलेली आहे. ती विक्री करू द्या, विक्री संदर्भातही आम्हाला कोणतंच दुमत नाही, परंतु ती विक्री करत असताना ते पैसे ग्रामपंचायतला आले पाहिजे किंवा कोणत्या तरी आपल्या शासकीय संस्थेला आले पाहिजे. ते तसं न होता एक सदस्य आहे ग्रामपंचायतचा, तो स्वतः पैसे खातो आणि सर्व असा आर्थिक उलाढाल या ठिकाणी चालू आहे.
सदस्याचं आहे का हे मशीन?
त्याचं नाही, हे जुन्नरचा एक माणूस आहे, त्याचं मशीन.
मशीन त्याचं असेल पण हे कारभार सदस्य पाहतो.
हो, सदस्य पाहतो.
आणि ग्रामपंचायतीच्या नावाखाली काम घेतलंय.
हो, ग्रामपंचायतच्या नावाखाली काम.
मला तरी इथं कुठं गाळ दिसत नाहीये.
नाही, गाळ दिसत नाही. बघा ना तुम्ही सगळीकडून बघा, गाळ कुठं दिसत नाही.
कोण आहे सदस्य ती?
योगेश बुचके म्हणून आहे.
अच्छा, त्यांच्या पत्नी काय सरपंच आहेत ना?
त्यांच्या पत्नी सरपंच आहे.
पत्नी सरपंच, हे सदस्य.
हे सदस्य आणि त्यांचीच गाडी आहे एक, त्या गाडीतूनच मुरम विक्री चालू आहे.
ते म्हणते इथं खोली करून होते.
नाही, खोलीकरण होऊ द्या ना साहेब, सगळं होऊ द्या, आमच्या लोकांचं पाणी वाढू द्या, परंतु हा आर्थिक उलाढाल चालू आहे बाहेरच्या गावात. या मुरमावर किंवा या मातीवर आमच्या इथल्या लोकांचा अधिकार आहे. पहिली इथं टाकली पाहिजे, नंतर बाहेर तुम्हाला यांचं पोट भरल्यानंतर बाहेरच्यांना घास गेला पाहिजे. परंतु असं न होता बाहेरच्यांना राजरोजपणे विक्री चालू आहे, रातच्या गाड्या चालतात.
बाहेरचे मग काय कोणाला विकतात?
सावरगावचे काही ग्रामस्थ आहेत, चिंचोलीचे आहेत.
ते कशासाठी यूज करतात?
ते रस्त्यासाठी करतात.
रस्त्यासाठी म्हणजे पाणंद रस्त्यासाठी का?
हो, पानंद रस्ते आहेत, काही खडीकरणं चालू आहेत, त्यासाठी करतात.
सरकारी कामाच्या टेंडरच्या रस्त्यासाठी सुद्धा ह्या मुरुमाचा यूज केला जातोय.
हो हो, चालू आहे, चालू आहे, चालू आहे, चालू आहे.
मग तुम्ही हे ग्रामपंचायतीच्या मार्फत हे काम होतंय, मग त्याचा जमा खर्च वगैरे विचारला का?
हा विचारला. तर ते राजाभाऊ आहेत तिथं लिपिक म्हणून, त्यांना विचारला होता मी. तर ते म्हटले अशा प्रकारचं कुठल्याही विक्री केली जात नाही, आपले शेतकरी इथं टाकतात. तर मी त्याचे व्हिडिओ पण काढलेले आहेत, म्हणजे काल व्हिडिओ काढल्यात, इथून गाडी भरली आणि इनेरला पोच झाली, तर इथून भरल्यानंतर आणि तिकडे खाली होतपर्यंत पूर्ण मी व्हिडिओ काढलेला आहे, माझ्याकडे पुरावे आहे सगळे.
काय केलं ते विकला का?
नाही, हा विकला तिकडे त्यांना जाऊन विकला असेल किंवा काही केलं असेल त्यांनी, ते माहित.
800 रुपये ब्रास बाजार आहे.
हा असं इथले स्थानिक लोक सांगतात.
बर, मग आता हे समजा ग्राम
तहसीलदारांना आपण पत्र दिले, तहसीलदार म्हणतात कारवाई करू 8 दिवस 15 दिवसांनी, पण तोपर्यंत अख्खं धरण विकायला काढते नाही. एक 6 ब्राची गाडी आहे, 2-4 ब्राच्या गाडी आहे.
आतापर्यंत किती गाड्या भरून काढलाय?
आतापर्यंत अंदाजे 1000 गाडी काढली असेल,
1000. किती दिवसात?
सॉरी 1000 ब्रास काढला असेल,
1000 ब्रास म्हणजे 200 ते 250 गाड्या नेल्या.
हो काढले असतील.
ठीक.
हे काम अंदाजे आता 20 दिवस चालू आहे, रोजच्या 3-3 गाड्या त्यांच्या 10-10 फेऱ्या होतात, असं चालू आहे त्यांचं.
बर, मग आता समजा तुम्ही त्यांच्याशी कॉन्टॅक्ट नाही केला का त्या सरपंच ते?
नाही त्यांच्याशी नाही, मी तहसीलदारांना पत्र दिले, तहसीलदारांनी पत्र दिले मी तहसीलदारांना, ते म्हटले मी सर्कल यांना पाठवतो तिथं, पण पंचनामा करून घेऊ, जेवढा मुरम विक्री केला असेल तेवढं त्यांना दंड हे करू.
हे ग्रामपंचायत हे मुरुम नावाखाली केलं जातंय, याचा काय पुरावा आहे?
मग ग्रामपंचायतच्या ज्याच्या खाली केलं जाते ना, वैयक्तिक तर नाही ना कोणाला परवानगी.
मग काय पुरावा आहे का तसं?
हा पुरावा आहे ना, हे मान्य आहे ना, हे हा प्रशासकीय मान्यता आदेश आहे का बुचकेवाडी ग्रामपंचायत बुचकेवाडी आणि ग्रामपंचायत उच्चिल या दोन गावांना त्यांच्या गावामधला गाळ काढण्यासाठी, धरणांमधला गाळ काढण्यासाठी हा आदेश दिलेला आहे, त्याच्या नावाखाली चालू आहे.
काय आदेश आहे तुमचा? तहसीलदार यांचा आदेश आहे, प्रति सरपंच ग्रामपंचायत येणारे या सरपंचांनी 16 तारखेला पत्र दिले.
येणे रे.
16/4/2025 पत्र आहे. मंडळ अधिकारी यांचा अहवाल 16/4/25 आहे, 16/4/25 आहे.
आणि पत्र दिले 15ला,
आणि तहसीलदार कार्यालयाने पत्र दिले 15/4/2000.
संदर्भ 16चा आणि पत्र
काय जरा इथं तहसीलदार साहेब हे कोण आहेत आता मला नाही, सुनील शेळके नसतील ते, कोण गाव हो गावारे साहेब, हे काय आहे ना जरा नीट सांगा बरं.
सुनील शेळके नाही येत आता तिथे, अनंत गावारी म्हणून आहेत.
हे बघा मित्रांनो, प्रेक्षकांनो, यांनी दिले संदर्भ म्हणजे ग्रामपंचायतीने यांना 16/4 रोजी पत्र दिले आणि आदल्या दिवशी आधीच हे केले, म्हणजे हे कशा पद्धतीचा भोंगळ कारभार आहे, हे लेखनिक चूक आहे का काय आहे ते समजत नाही.
आणि दुसरं एक साहेब,
पण एका दिवसामध्ये लगेच अहवाल दिलाय म्हणजे काहीतरी इथं वजन वापरलं गेलं असं वाटतंय.
आणि यात दुसरं एक
बरं ऐका ऐका, याच्यात काय लिहिलंय, पाणंद रस्त्यासाठी भरावा करण्यासाठी मटेरियल मिळण्याबाबत पत्र दिलं आहे.
मंडळ अधिकाऱ्यांनी सांगितलंय का हे काढायला काय हरकत नाही, मटेरियल वाहून न्यायला काय हरकत नाही असा अहवाल दिलाय. एका दिवसामध्येच लगेच चौकशी होते का मंडळ अधिकारी?
ते आता त्यांनाच माहिती आहे, परंतु ते त्याच्यात काय म्हटले,
हा, याच्यामध्ये असं म्हटलंय, बोला वाचा.
गाळमुक्त धरण व गाळयुक्त शिवार जिल्हाधिकारी तथा जिल्हा दंडाधिकारी यांच्याकडील प्रशासकीय मान्यता आदेश क्रमांक मृ व ज 20 च्या अटी शर्तीस अधीन राहून बुचकेवाडी वैष्णव पाझर तलाव ते येणारे पाणंद रस्त्यास मटेरियल टाकण्यासाठी 16/4/2025 ते 30/4/2025 पर्यंत परवानगी देण्यात.
हा
म्हणजे या सगळ्या अटी
इथून मटेरियल काढायला परमिशन दिले, फक्त ते हे करायचं का अटी शर्तीला अधीन राहून त्या आधी.
शर्ती अधीन राहून. आता अटी शर्ती
पण अटी शर्तीमध्ये तर फक्त मातीच काढ, गोळच काढाय परमिशन ना.
दाखवतो ना मी तुम्हाला, अटी शर्ती दाखवतो. हा त्यांचा प्रशासकीय आदेश आहे. याच्यात असं म्हणलेलं आहे का गाळ उत्खनन करतेवेळी शेतकरी, अशासकीय संस्था यांच्याकडून गाळ व्यतिरिक्त मुरम, वाळू यांचे उत्खनन होणार नाही याची दक्षता घ्यावी. गाळा व्यतिरिक्त मुरम व वाळूचे उत्खनन होत असल्यास निदर्शनास आल्यास गाळ उत्खननाचे काम तात्काळ बंद करण्यात यावे. आणि दुसरा एक विषय का कोणत्याही प्रकारची गाळाची विक्री येथे करता येणार नाही.
बर,
असे या सगळ्या याच्या अटी शर्ती आहेत.
हे पाठवून ठेवा मला व्हॉट्सअप.
हो, ते पाठवतो. या 10 अटींपैकी एकही अट त्यांनी फॉलो केलेली नाही. तहसीलदार आहेत ना इथं अनंत गावारे म्हणून जे आहेत त्यांना काल आम्ही पत्रव्यवहार केलाय, परंतु त्यांचा काही रिस्पॉन्स नाही. ते दडपणाखाली दिसत आहेत कोणाच्या तरी.
या निमित्तानं आता जे ज्यांच्या वहिनी आरोप केले योगेश बुचके यांचं काय म्हणणं आहे ते देखील घेण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत. पाच कोण आहे ते?
यांचं पण म्हणणं घ्या.
नाही सब नमस्कार. बरं ठीक आहे ओली, तर त्याचं देखील आपण म्हणणं घ्यायचा प्रयत्न करणार आहोत. जुन्नर टाइम्स, बुचकेवाडी, वैष्णवधाम, तालुका जुन्नर.